नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला अग्रवाल नगरच्या अगदी बाजूच्या साईडला आपल्याकडे 33 बाय 40चा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे, ज्याचा मालक रेट 3200 रुपये पर स्क्वेअर फूट सांगत आहेत. प्लॉट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हा प्लॉट पाहायला मिळू शकतो. त्यासाठी आपलं ऑफिस आहे औसा रोडला खर्डेकर स्टॉपला. ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत. तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करू शकताय आणि प्लॉट पाहू शकताय. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपण बार्शी रोडला <coughs> अग्रवाल नगरच्या लोकेशनला आलो आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, अग्रवाल नगरपासून अगदी समोरच्या बाजूला आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे, ज्याचा रेट जो आहे तो मालक 3200 रुपये स्क्वेअर फूट सांगत आहेत. हे अग्रवाल नगरचा भाग आहे. अग्रवाल नगरला लागूनच अगदी समोरच्या बाजूला अग्रवाल नगरचे पासून पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉट जे आहे ते पश्चिम दिशा आहे. 33 बाय 40 त्या प्लॉटची साईज आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक्झॅक्ट लोकेशन हे पाहता येईल. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आजूबाजूचं लोकेशन हे चांगलं आहे. अतिशय योग्य अशा किमतीमध्ये आहे मित्रांनो. या ठिकाणी हा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम आहे, पश्चिम दिशा आहे. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी खरेदी करते वेळेस लोनची आवश्यकता असेल तर लोन फॅसिलिटी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही आमच्याकडे संपर्क करू शकता. धन्यवाद.